चितेगाव येथील पूल वाहतुकीसाठी जीवघेणा बनलाय. गेल्या आठवड्यात याच पुलावर तीन अपघात झाले, तरीही संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करीत आहे. औरंगाबाद पैठण रोडवरील चितेगाव येथील पूल जीवघेणा बनला आहे. यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून येथे अपघाताची मालिका सुरू आहे. या पुलावर झालेल्या अपघातात आतापर्यंत अनेक जण जखमी झाले आहेत. या पुलाच्या मध्यभागी असलेले डिवायडर हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे आणि त्यात खोल नाली आहे. त्याचप्रमाणे या डिवायडरच्या आजूबाजूला कठडे नाहीत, यामुळे दुभाजक दिसत नाही. मागच्या आठवड्यात याच पुलावर रात्री दहा वाजेच्या सुमारास सुधाकर पांडे आणि विशाल तांदुले हे दोन युवक या अपघातात जखमी झाले होते. मात्र संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करत आहे. यामुळे हा विभाग अजून किती अपघाताची वाट पाहणार असा प्रश्न वाहनधारकांना पडतोय. विशेष म्हणजे या पुलापासून काही मीटरच्या अंतरावर टोलनाका आहे. येथे टोल भरूनही पुढे आल्यानंतर या जीवघेणा पुलाचा सामना करावा लागतो. पैसे देऊनही अशा जीवघेणा प्रवास करावा लागत असल्यामुळे टोल भरणारा वाहनधारक संताप व्यक्त करतोय. येथील ग्रामस्थांनी अनेक वेळा या विभागाकडे पाठपुरावा केला, मात्र विभाग याकडे डोळझाक करत आहे. संबंधित विभागाने लवकरच याकडे लक्ष द्यावे, अन्यथा यासाठी आम्ही आंदोलन करू असा इशारा चितेगाव येथील ग्रामस्थांनी दिलाय.
गेल्या पाच ते सहा वर्षापासून या संबंधित जो पूल आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत एक पंचवीस ते तीस जणांचे ॲक्सिडेंट झाले आणि त्याच्यामध्ये एक पाच ते सहा जण एक्सपायर झाले. तर संबंधित विभागाला अनेक वेळा पत्र देऊनसुद्धा त्यांनी त्याच्यावर काही कारवाई केली नाही व याच्यावर लवकरात लवकर संबंधित विभा विभागाने कारवाई करावी, अन्यथा शिवसेना पैठणतर्फे व चितेगावतर्फे चितेगाव येथे रस्ता रोको करण्यात येईल.
ये देखो, पुल का जो प्रॉब्लम है ना, छः साल से कम से कम अभी तक पचास एक्सीडेंट हुए, कई दस पाँच लोगों की जान भी गई। इसके हमने कई बार उसकी कंप्लेंट भी करे और पुलिस वालों को भी लाए, उसको हमने ओपन था तो उसको बंद भी करे, उधर मार्किंग लगाए, पोल लगा के।
अच्छा. हम्म.
लेकिन ये गाड़ी वाले रात में समझ में नहीं आता, तो पुल ही ऐसा बना हुआ है कि समझ में नहीं आता, टर्न है कि डिवाइडर है कि पुल है, और ओपन स्पेस है। मोटरसाइकिल वाले तो कई बार नीचे गड्ढे में जाके गिरे हुए। सार्वजनिक बांधकाम वालों को हमने कई बार रिपोर्ट करे, वो आते बस देखते, सर्वे करते और चले जाते। कोई अभी तक कोई कार्रवाई नहीं, कुछ भी नहीं। अगर पंद्रह दिन में या महीने भर में अगर उसका नहीं कुछ इंतजाम करे तो हम गाँव वालों तरफ से रास्ता रोको आंदोलन करने वाले हैं।